बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून राजकारण तापलंय. एकीकडे अठ्ठावीस तारखेला सर्वपक्षीय मोर्चाची तयारी सुरू करण्यात आली आहे, तर दुसरीकडे या प्रकरणात सूत्रधार म्हणून आरोप झालेले dhananjay munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना कोण वाचवतंय असा सवाल उपस्थित केला जातोय. या पार्श्वभूमीवर नुकत्याच मंत्रिपदाचा कार्यभार घेतलेल्या pankaja munde यांनी कोल्हापुरात मोठं विधान केलंय.
हे पाहता, मी महालक्ष्मीच्या पवित्र दारात आहे आणि कुठेही असेल तरी सतत आपल्या आपल्यामध्ये वास करतो ईश्वर. जर आपण खोटं नाही बोलू शकत आणि बोलणारही नाही कधी. मी त्याच्यावर सगळ्यात पहिले मागणी या राज्यामध्ये कोणी केली असेल की एस आय टी लावा, तर ती मी मागणी केली गोपीनाथ गडावर मुंडे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी. आणि त्या क्रूर प्रकरणाविषयी मी तीव्र संताप आणि निषेध केलेला आहे. आणि आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी असल्यामुळे ते त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून न्याय भूमिका घेऊन त्या माझ्या लेकराला न्याय देतील, कारण तो माझा बूथ प्रमुख होता, तर माझ्यावर काम करत होता देशमुख, तो माझ्या बरोबर एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या घरच्यांना न्याय देतील असा मला विश्वास आहे. हे पहा, याच्यावर मी विधान भवनाच्या पवित्र प्रांगणामध्ये बोललेली आहे आणि मी वेळोवेळी बोललेली आहे.
भक्तांना सूचना, सानिया धीरज चव्हाण, वय वर्ष सात, राहणार आळंदी, हिच्या नातेवाईकांनी मंदिर कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे.
योग्य न्याय करायची भूमिका आणि त्याचं खातं हे मुख्यमंत्र्यांकडे, त्यांच्यावर आमचा संपूर्ण विश्वास आहे, ते योग्य न्याय करतील. त्यामुळे मी गुन्हेगार कोण हे सांगू शकत नाही, ते फक्त यंत्रणा सांगू शकतात आणि यंत्रणा त्याचा तपास करतात.
मयत संतोष देशमुख हे भाजपचे कार्यकर्ते होते, त्यामुळेच त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा होण्यासाठी आपण पाठपुरावा करत असल्याचं भाजपचे आमदार सुरेश धस यांनी याआधीच सांगितलंय.
असं आहे की घटना फार महत्त्वाच्याच आहेत आणि म्हणूनच इथे अधिवेशन सुरू असताना मी स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विनंती केली आणि अजितदादा पवार स्वतः त्या ठिकाणी गेले, आमचे सगळे मंत्री देखील त्या ठिकाणी गेले. घटना महत्त्वाच्या होत्या म्हणूनच त्या ठिकाणी गेले. मला असं वाटतं की एखाद्या घटनेचं महत्त्व हे कोण गेलं यापेक्षा त्याला आपण काय रिस्पॉन्ड करतो या माध्यमातून होतं. प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री पोचतातच असं नाही आहे, पण अजितदादांसारखे सिनियर मंत्री त्या ठिकाणी तेवढ्याकरताच आम्ही पाठवले होते. आणि माझं नेहमी मत असतं की अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर सेन्सिटिव्ह असतात, तिथे कोणी ना कोणी शासनातर्फे कोणी विरोधी पक्षातर्फे गेलं पाहिजे, पण त्याचं पर्यटन करू नये, हा मात्र माझं नेहमी मत असतं. असे घटना जेव्हा घडतात त्यावेळी अशा प्रकारच्या चर्चा होतात, पॅरलल्स ड्रॉ होतात, पण याचा अर्थ बीड जिल्ह्याला इतकंही बदनाम आपण करू नये. मात्र हे खरं आहे की गेल्या काही दिवसात तिथे घडलेल्या घटना या गंभीरच आहेत आणि आम्ही त्या गंभीरतेने घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारांवर जरब ही बसवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मी कालही सांगितलं, आजही सांगतो, बीड जिल्ह्यामुळे मध्ये कोणाची दादागिरी चालू देणार नाही.
एकूणच बीडमधल्या या हत्याकांडानं एकीकडे राजकारण तापलंय तर दुसरीकडे बीडमधल्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे या प्रकरणातल्या दोषींना लवकरात लवकर अटक करून कडक शिक्षा झाली तर एक स्ट्रॉंग मेसेज जाईल असं मत आता व्यक्त होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पाहत रहा लोकमत.